पहिला आम्ही घरात नाही येऊ, पहिले या बाहेर.
त्या नाही घरात येऊ राहिला.
बाहेर येणार का? आम्ही येऊ आतमध्ये?
येणार का येऊ?
या लवकर.
दांडका आहे संगतीतच.
या लवकर.
तुम्ही आहे ना ब्रदर?
तुम्ही आहात ना?
या.
ब्रदर का फादर आहात? हा?
या बाहेर या.
फादर नाही, तुम्ही सांभाळता सर्व.
तुम्ही कोण आहात?
हा?
आणि ह्या मुली तुमच्या मुली? आणि तुमचा परिवार चालवतोय सगळं. नाव काय तुमचं?
लानू शिनू. तुम्हाला माहित आहे, आदिवासी भागामध्ये अशा ख्रिश्चन मिशनरीज किंवा इतर धर्माला स्थान नाही, त्या नाही चालू शकत, हे माहिती आहे तुम्हाला? ग्रामपंचायत तुम्हाला कधी सांगितलं नाही? ग्रामसभेमध्ये ठराव झालेला आहे की हे बंद करायचं, नाही झालं तर शेवटी तुमच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. तुम्हाला पण सांगतोय, तुम्हाला प्रत्येकाचं, या तुम्ही आदिवासी समाजाचे आहात, तुम्ही माझ्या पण भगिनी बहिणी आहात, लक्षात घ्या. आपण शासनाचे सुविधा घेतो, सुखसुविधा घेतो, आपण रेशनिंग घेतो, आपण शासनाच्या लसी टोचतो, आपण सरकारी दवाखाना वापरतो, आपण घरकुलं घेतो, आपण सगळ्या गोष्टी घेतो. हे आदिवासी म्हणून घेतोय, तुम्ही ख्रिश्चन म्हणून घेत नाहीत, हे लक्षात घ्या. आपण आदिवासी म्हणून नाही घेतोय सुविधा. आज आपल्या नोकरीला लागतात ते आदिवासी राखीव जागा आहेत म्हणून आपली पोरं कुठेतरी नोकरीला लागतात. पण तुम्ही जर दुसऱ्या धर्मामध्ये गेलात तर तुमचे हे आदिवासी म्हणून नोंदणी रद्द होणार. तुम्ही ख्रिश्चन, तुम्हाला ख्रिश्चनांची नावं द्यावी लागतील, तुम्हाला स्वतःला तुमची आडनावं तुम्हाला बदलावी लागतील. ही जर तुमची तयारी असेल तर त्या पद्धतीने ही शेड्यूल एरिया जी आहे, अनुसूचित क्षेत्र, हे सोडून तुम्हाला केंद्र चालवता येईल. हे बंद हे गाववाल्यांची सगळ्यांची इच्छा आहे.
मंजूर आहे का?
बघा, हे शांत पद्धतीने ते सांगतात. पुढच्या वेळेला जर भरलं तर मग ते आक्रमक होतील आणि जर तिकडे काय जर इथे मारहाण झाली किंवा काही जर वेगळं जर काही घडलं तर त्याला जिम्मेदार तुम्ही असणार आहात.
हे ह्याच गावाचे आहेत का सगळ्या वेगवेगळ्या गावाचे आहेत? वेगवेगळ्या गावातून. म्हणजे ह्या गावाचे किती जण आहेत, वेगळ्या गावाचे किती जण आहेत?
आदिवासी सांगा, आदिवासी.
हा?
तुम्ही कोणीक जण आहात ना, आपले बाहेरची कोणीक जण आहात लोक?
बाहेर गावाची आज आली नाही, मरण.
हा.
हा, हे तर
बाहेरची कोणीक जण आहात?
असलं बाहेरची.
तिचा रजिस्टर आम्हाला द्या. तिचा रजिस्टर द्या. तुमच्याकडे नोंदणी आहे ना?
रजिस्टर ना.
हा?
नावाची नोंदणी द्या.
नोंदणी आहे का नाही?
बोर्ड तर लावेल आहे.
असं नाही, तुमच्याकडे नोंदणी आहे?
यांची नोंदणी सगळ्यांची.
नावं, नावं, सगळ्यांची.
ए, तुम्ही जे माणसं आहे त्यांची नावं लिहित का नाही असा?
नाही.
नाही. कोणची कोणची माणसाची आम्हाला नावं लिहून द्या.
तू कुठे शिकते?
कोणते कोणते पाड्याचे?
हा, कोणते कोणते गावातली माणसं आहे तिची नावं द्या, आम्ही ग्रामपंचायतला देऊ.
काय करते?
घरीच आहे ती.
का घरी आहे? 12वी नंतर शिकायचं नाही पुढे?
शिकायचं ना.
हा, मग का घरी? 12वी नंतर काय केलं? आर्ट्स, कॉमर्स, सायन्स काय घेतलेलं? किती टक्के होते 12वीला?
52.
52% होते. मग पुढे ग्रॅज्युएशन करायचं नाही?
का नाही करायचं?
याच्यात साहेब पैसे येतात, कशाला करतील?
हेच आहे मुद्दा.
याच्यात धंदा आहे, याच्यात पैसे येतात.
थांबा थांबा, कायद्याची भाषा काय?
तो याच्यात पैसे एवढे येतात म्हणजे
ऐका,
एक मिनिट, तुम्हाला तुमचं फ्युचर सांगतोय.
पिशव्या भरतात त्या लोकांच्या.
आज जर तू आज तुझी शाळा शिकलीस, कॉलेज करते, आपण आदिवासी म्हणून शिकतोय की नाही?
काय नोकरी करून फायदा आहे त्यांच्या, आपल्यालाच भोगावं लागते.
आज तू आज जर मग ख्रिश्चन जर असता तर ओपन मध्ये असते, तुम्हाला फी भरायला लागली असती.
जाती दाखला कोणता आहे? ख्रिश्चन आहे ना?
आज आपली पोरं आश्रमशाळेला शिकतील नाही या सुविधा झाल्यानंतर 50,000 लाख लाख रुपये भरून ऍडमिशन घ्यायला लागेल शाळेला.
फुकटच्या भेटलेल्या वस्तूचा गैरफायदा घेऊ नका. आमच्या पण मुले, माझी मुलगी सुद्धा 13वीला FYB माझी पोरगी आहे. माझ्या मुली शिकतात. तुमच्या अशा कामामुळे आमच्या मुलांच्या शिक्षणाला आणि त्या नोकरीला अडथळा येणार आहे. तुम्हाला समजतं काय गोष्टी? तुम्हाला तू 12वी शिकून घरी बसले, तू काय करते बाई?
मी पण एक.
नाही जात. म्हणजे तुम्हाला तुमचं भविष्य चिंता नाही, बाकीच्यांना का तुम्ही अडथळे आणतात? तुम्हाला शिक्षण नाही, तुम्हाला शिकायचं नाही, तुम्हाला सुखसोय तुम्हाला घ्यायची नाही.
साहेब मी काय सांगतो, हे बोलून काही उपयोग नाही आहे.
हा
हा,
मी काय सांगतो तेच करा. यांचे पूर्ण्यांची लिस्ट घ्या, तिकडे द्या, तिथे
नाही लिस्ट प्रत्येकाची आम्हाला
लिस्ट द्या मला, सगळ्या
झालं तसं पूर्ण्यांचे
नावाची द्या.
नावांचे द्या.
नावं घ्या, कुठल्या गावातले आहे ते ग्रामपंचायतला देऊन टाकू, विषय संपला.
ग्रामपंचायत देतो तुमच्या सगळ्या सुविधा आम्ही द्या. शासनाकडून मिळणाऱ्या सुविधा आहे तुम्हाला, आदिवासी विकास विभागाकडून मिळणाऱ्या जेवढ्या सुविधा आहेत ह्या
हा काय हा
ह्या सगळ्या बंद करणार.
सगळ्या तुम्हाला बंद करून टाकतो आणि तुम्ही मग तुमच्या ह्याच्यात
ते दिवस बंद करवेल, चालू करा. तुला परमिशन कोणा दिला ती सांग. नाही ती झाला त्याच्यानंतर तुला चालू करा, परमिशन कोणा दिला?
काय बोलला म्हणजे आज गरमचा विषय आहे तर म्हणजे आज घालवून देस.
ग्रामपंचायतीचा तुला लायसन काय दिलेल, दाखला वगैरे दिलेल, परमिशन फी देईल, परमिशन घेते.
मग ग्रामसभेच्या ठरावाशिवाय हे घेता येत नाही दादा.
मी काय सांगा ऐक काका, आम्ही तुम्हाला माराहान करा नाही ते एक चांगली सुविधा म्हणजे चांगले शिक्षणासाठी सांगायचे ना आम्ही. आम्हाला गाव करीला मंजूर नाही. बाहेरची माणसं आहे का तुम्हाला पण आमच्या गावात जर येईल ना काय मरण धरणार आहे तर आम्हाला मंजूर आहे. असे कारणासाठी आले तंगड्यात तोंड टाकून पहिलेच सांगता आम्ही, आम्हाला ही मंजूर अजिबात नाही आहे.
परिणाम नंतर वाईट होणार.
तुम्हाला पाहिजे हे केंद्र
तुम्हाला आज वॉर्निंग देतोय,
ना तुमची नावं द्या, तुमच्या गावातली कोणते कोणत्या गावाची नानाची पण आम्ही जाणार आहे, त्याच्या पण अख्खी ती
तुमच्या गावात घेऊन जा.
ते पण बंद केले आपण.
नावं घेतली आम्हाला वय आहे, तिची नावं घेतली कोणत्या गावाची ते ते ग्रामपंचायत आम्ही देता. ग्रामपंचायत तुम्हाला ST समाजाला, आपल्या आदिवासी समाजाला कोणती सुविधा देईल ते जर तुम्ही ख्रिश्चन धर्मात आहात तर तुम्हाला जर आपली ग्रामपंचायत म्हणजे देत हवी सुविधा काय सरकार, तर मी मान्य करेन का हो बाबा देत आहे. तुम्ही आदिवासी नाही तर धर्माला पाडत आहात, आम्हाला दुःख नाही त्याच्यात, पाडा पण गावात नको पाडू.
हा येऊ दे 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 येऊ दे.
हा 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 तो त्याच्या देवरला देव, त्याच्या देवरला देव, त्याच्या देव इवरला, देव इवरला, येशू आला.
चला आमचं सगळं वाईट कर सगळं.
शूटिंग काढा,
या बघा
हा काढा शूटिंग काढा. इथे देव घुसला, येशू देव.
थांब रे.
कोणता देव? येशू घुसला काय?
कोणता देव आलेला आहे घ्या त्यांना बघा घ्या.
कधी बंद करणार?
तुमचं आता हा
आता इथे नावं लिहून घ्या, लगेच बंदच, लगेच
बंद
बाहेर जायचं
बंद,
म्हणजे बंद.
लगेच नाव लिहून सगळ्यांनी जायचं.
बंद मध्ये बंद.
तुम्ही गावाचं नाव पण लिहायचं.
आणि बाहेरचा व्यक्ती आला, आम्हाला कुठली पण जरा पण माहित पडली काय चालू आहे, मग घर फोडल काय फोडल त्याचे आम्ही जबाबदार नाही.
बंद करा, पण ह्या प्रत्येकाने आपलं नाव देऊन जायचं. कुठल्या गावातून आहे, कुठे नाव देऊन जायचं. आम्ही तुमच्या गावाला कंप्लेंट करणार.
हा सगळ्यांची नावं लिहून द्या, पटापट नावं लिहून द्या.
तुमचं हे आम्ही सगळं बंद करून टाकणार.
आम्हाला वही द्या, आपली आपली वही द्या. कुठं आहे ती वही द्या, ही वही घ्या.
वही घ्या तुम्ही आहेत ना ब्रदर.
हे.